बाळापूर विधानसभा मतदारसंघाचा विकास कसा झाला आहे हे सर्वसामान्य नागरिकांना माहिती आहे. बाळापूर मतदारसंघाचे चित्र बदलायचे असेल तर आदित्य पोहरे यांना सर्वसामान्य माणसांनी साथ द्यायला हवी, असे आवाहन प्रतीक नांदगावकर यांनी यावेळी केले आहे. बाळापूर मतदारसंघात आदित्य पोहरे बाळापूर मतदारसंघात औद्योगिक केंद्र लवकरच उभारणार असून त्यासाठी 1250 कोटी जवळपास आदित्य पोहरे खर्च करणार असून या मतदारसंघातील बेरोजगारांना रोजगार प्राप्त करून देणार आहे. साधारणतः 35 ते 40 हजार रोजगार यामधून निर्माण होणार आहे. आदित्य पोहरे हे विदर्भातील भूमिपुत्र असून बाळापूर तालुक्यातील बेरोजगारांना रोजगार प्राप्त करून देण्याचा हेतू आहे. तसेच बाळापूर मतदारसंघाचा विकास करून शिक्षण, रस्ते, नाल्या, दवाखाने, शेतकऱ्यांना वेळेवर योग्य बी बियाणे, खते, कीटकनाशके, फवारे इत्यादी आदी सुविधा उपलब्ध करून देण्याचा हेतू आदित्य पोहरे यांचा असून आदित्य पोहरे यांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत चर्चा करून बाळापूर मतदारसंघात बेरोजगारांना रोजगार प्राप्त करून देण्याकरिता औद्योगिक वसाहत उभारण्याकरिता ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यासोबतच चर्चा केली आहे. लवकरच बाळापूर मतदारसंघात औद्योगिक केंद्र उभारण्यात येणार असून बेरोजगारांना रोजगार प्राप्त होणार आहे. तसेच बाळापूर मतदारसंघाचा विकास होणार असल्याचे प्रतिपादन प्रतीक नांदगावकर यांनी एका प्रसिद्ध पत्रकाद्वारे केले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.